महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक आहे, त्या अनुषंगानं आज आमच्या मुलाखती होत्या उमेदवारांच्या आणि आमची भूमिका जी काही स्पष्ट करायची होती, त्या अनुषंगाने आम्ही आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे.
मुलाखतीला किती प्रतिसाद मिळालाय तुम्हाला?
जवळपास 40 जागेवरून आमचा फॉर्म लोकांनी घेऊन गेलेले आहेत, उमेदवारांनी, इच्छुक उमेदवारांनी, आणि खूप चांगला प्रतिसाद आहे.
कशा पद्धतीनं आपण या निवडणुकीला, म्हणजे नेमके कोणते महत्वाचे विकासाचे मुद्दे आपण घेऊन सामोरं जाणार आहे?
एकच मुद्दा आहे. मी त्या परभणीमध्ये कचरा झालाय, ड्रेनेज आले, रस्त्याचं काम झालंय, हे काही बोलणार नाही. सगळ्यात पहिले महानगरपालिका आतमधून स्वच्छ करावी लागेल. इथले जे अधिकारी, इंजिनियर्स वगैरे जे काही आहेत, ह्यांनी जो आकांड तांडव माजून जे परभणीला सत्यानाश करण्याचा जो काही विडा उचललेला आहे, तो आम्ही हाणून पाडणार आहेत.
सत्यानाश नेमका कुणी केला वाटतं?
सगळ्याच महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी. बाहेरची स्वच्छता करून काही फायदाच नाही ना, ती परत होणारच आहे. जोपर्यंत आतमधून स्वच्छ होणार नाही, तोपर्यंत बाहेरची स्वच्छता होणार नाही.
एकंदरीत अनेक वर्षापासून आम्ही पाहतोय की आपल्या नेतृत्वाखाली मनसेने, आपल्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी परभणीच्या विविध समस्यांसाठी विविध आंदोलन केले.
हो. हो.
आज या आंदोलनाच्या निमित्ताने परभणीकरांना साद घालणार आहात तुम्ही महापालिकेत.
हो.
आणि हे महापालिकेचे इलेक्शन जे आहे ते आपण पाहतो, विरोधक बी आरोप घालतात की पैशाचा पाऊस पडत आहे, तर कसं तुम्ही फेस करणार किंवा मग जनमानसांना कसं सांगणार या निवडणुकीत?
कसं आहे माहिती आहे का, परभणीची जनता त्रस्त झालेली आहे. पैसे तर ते सगळ्यांचे घेणारच, पण निवडणूक म्हणजे मतदान फक्त मनसेला करणार आहेत, कारण की त्यांचे जे जीवाभावाचे जे प्रश्न आहेत आणि प्रखरतेनं प्रत्येक कार्यालयात जाऊन ते फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशिवाय दुसऱ्या कोणत्याही पक्षानं मांडलेले नाहीत आणि त्या पद्धतीचा आमचा रिझल्ट सुद्धा आहे.
स्वबळावर आहात का मग
सन्माननीय राजसाहेब ठाकरे ठरवतील त्या हिशोबानं सगळं होईल.
काय आवाहन कराल परभणीकरांना?
सगळ्यांना संधी दिली, वाटुळं तर झालेलंच आहे, एकदा आम्हाला संधी द्या.
कोण वाटोळं केलेलं आहे?
अगोदरच्या सगळ्याच पक्षांनी, जे जे महानगरपालिकेमध्ये होते सत्तेत.
आपण स्वतः निवडणूक लढवणार?
नाही, अजून म्हणजे तसा निर्णय नाही, पण सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी जर आदेश दिला तर मी निश्चित लढवेन.
जनमानसांचा चेहरा म्हणून आपल्याकडे पाहिले जातं, सामान्य माणसांचा. आपल्यासारख्या नेतृत्वाने हा विचार का केला नाही?
कशाचा?
की महापालिका निवडणूक लढवण्याचा किंवा महा याच्यासाठी?
एक स्वतःची जी काय अम्बिशन असते किंवा स्वतःची इच्छा असती, तर ती माझी इच्छा आहे फक्त विधानसभा लढवायची.
जनतेतून अजून आवाज झाला तर मग?
लढावंच लागेल ना मग. जनतेच्या प्रश्नाला मी, म्हणजे त्यांनी जर सांगितलं तर मग मला लढावंच लागेल.
पत्रकार परिषद यासाठी घेतली की आमची तयारी आजपासून सुरू झाली. पहिली आम्ही आंदोलनाच्या मार्फत जनतेसोबत संपर्कात होतोच, पण आता हे आलेल्या इलेक्शनमुळं आम्ही डायरेक्ट जनतेला साद घालणार आहे की रस्त्यावर उतरून काम करणाऱ्या लोकांना एकदा संधी देऊन पहा. आजपर्यंत तुम्ही ज्यांना ज्यांना संधी दिली त्यांनी काय केलं हे जनतेसमोर आहे. फक्त एकदा अशी संधी आम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं देऊन पहा.
एकंदरीत महापालिकेत संपूर्ण जागेवर उभे राहणार
हो, जवळपास 80% तरी जागेवर आम्ही उभं करणार.
काय अजेंडा आपला काय असेल?
आत्ताच तो सोनूभाऊने सांगितलं ना, पहिली महानगरपालिका आतून क्लिअर करायची, साफ करायची, मग आपल्याला बाकीचे ऑटोमॅटिक साफ होते.
जनतेला काय आव्हान करा?
जनतेला हेच आवाहन करतो की आजपर्यंत तुम्ही सगळ्यांना संधी दिली, एक वेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला संधी देऊन पाहावी.